धक्कादायक घटना. कराडच्या कृष्णा नदी पुलावरून कॉलेजच्या युवतीने मारली नदीत उडी. पोलिसाच्या धाडसामुळे वाचले कॉलेज युवतीचे प्राण. दुपारी घडली घटना, पोलीस कॉन्स्टेबलचे कौतुक. कराडमध्ये आज दुपारी धक्कादायक घटना घडली. कराडच्या कृष्णा नदी पुलावरून कॉलेजच्या युवतीने नदीत उडी मारली. ही घटना घडल्यानंतर पुलावर बघ्यांची मोठी गर्दी जमली. यावेळी तिथून जाणारे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्यासोबत कर्तव्यावर असणारे पोलीस कॉन्स्टेबल संताजी माने यांनी धाडसाने कृष्णा नदीपात्रात उडी मारत त्या युवतीचे प्राण वाचवले. ही युवती कराड शहरातील असून पोलिसांनी आणि नागरिकांनी तिला कराडच्या कॉटेज रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या युवतीने नदीपात्रात उडी का मारली हे अद्याप स्पष्ट झाले नसून पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान पोलीस कॉन्स्टेबल संताजी माने यांनी धाडसाने नदीपात्रात उडी मारत या युवतीचे प्राण वाचवल्याबद्दल कराड शहर व परिसरातून त्यांचे कौतुक होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
सुट्टीमध्ये कृष्णा पुलावरून येत असताना लोकांची गर्दी जास्त प्रमाणात झालेली होती. तर कशामुळे गर्दी झाली हे बघितलं असता खाली मुलगी एक पडलेली होती पाण्यामध्ये. मग तिला मदत करण्यासाठी खाली नदीपात्रात उडी मारून तिला एका बाजूने साईडला पायाच्या बाजूने पुश करत बाहेर घेतलं. त्याच्यानंतर तिला CPR दिल्यानंतर शुद्धीवर आल्यावर तिला लोकांच्या मदतीने हॉस्पिटलला दाखल केलं.